अपडेट येते. चंद्रपुरात प्रतिभा धानोरकर यांनी आता सत्तावीस हजारांनी आघाडी घेतलेली आहे आणि सुधीर मुनगंटीवार जायंट किलर त्या ठरू शकतात. खरं तर सिंपथी त्यांच्या पाठीशी होती, त्याचबरोबर आधी त्यांची उमेदवारी जाहीर झाली होती आणि एकीकडे थोडासा नाखुशीने का होईना पण उमेदवारी ॲक्सेप्ट करत मुनगंटीवारांनी प्रचार सुरू केला होता आणि एक्झिट पोल आल्यानंतर मुनगंटीवारांचं जे उत्तर होतं किंवा जी जी प्रतिक्रिया होती ती प्रतिक्रिया जर पाहिली तर ती प्रतिक्रिया अतिशय बोलकी होती की आपल्याला नाखुशीनं या लढाईत उतरावा लागला लागलं होतं, अशा स्वरूपाची ही प्रतिक्रिया होती. त्यामुळे त्याचा कुठेतरी एक फटका बसला होता का? तुम्हाला काय वाटतं होतं सर की चंद्रपुरात ज्या पद्धतीनं मुनगंटीवारांची उमेदवारी होती,
चंद्रपुरामध्ये चार चंद्रपूरचे आणि यवतमाळचे दोन असे दोन तालुके अशा मिळून तो एक प्रकारे मतदारसंघ बनलेला आहे आणि तो एक खूप कठीण मतदारसंघ आहे. हंसराज अहिर यांनी तो फार कसोशीनं ती सगळी बाब पेललेली होती आणि या सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये मग राजुरा, चंद्रपूर, बल्लारपूर, वरोरा, वणी आणि आर्णी हे तिथले मतदारसंघ आहेत. याचं संमिश्र एक चित्र आत्तापर्यंत समोर आलेलं होतं आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं हा एक प-, विदर्भामधला सर्वात कठीण असा मतदारसंघ होता आणि अजूनही त्याचा निकाल काही पूर्णपणे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात गेला असं आपल्याला म्हणता येणार नाही, परंतु ही जी आत्ता आघाडी आहे ती कन्सिस्टंटली आणि मोठी आहे असं आपल्याला दिसतं की जी मुनगंटीवार यांच्यासाठी अत्यंत चिंतेची बाब आहे.
आघाडी मोठी आहे. अगदी काँग्रेसच्या कामगिरीबद्दल जर विचार केला तर काँग्रेस पहा कोणत्या जागांवर आघाडीवर आहे. नंदुरबार, धुळे, अकोला, कोल्हापूर, त्याचबरोबर अमरावती आणि लातूर, याशिवाय सोलापूर. म्हणजे गेल्या तुलनेत जर एक ही जागा काँग्रेसकडे होती, एक खासदार काँग्रेसचा अवघा निवडून आला होता आणि त्या तुलनेत आत्ता जवळपास सात जागांवर काँग्रेस आघाडीवर असल्याचं दिसून येतं. अर्थात सुरुवातीचे हे कल आहेत, अजून अनेक फेऱ्या मतमोजणीच्या बाकी आहेत आणि असं असताना काँग्रेसचं हे चित्र आहे. काँग्रेसच्या धुरीणांसाठी एका अर्थाने थोडंसं दिलासा दिलासादायक का होईना असं चित्र दिसून येते. नंदुरबार, धुळे, अकोला, कोल्हापूर, अमरावती, लातूर आणि सोलापूर या सात ठिकाणी काँग्रेस आघाडीवर असल्याचं दिसतंय. काही महत्त्वाचे अपडेट्स आपण पाहतोय. महायुती सत्तावीस जागांवर आघाडी घेताना दिसते, तर महाविकास आघाडी एकोणीस जागांवर आघाडी घेताना दिसते. एक्झिट पोलमध्ये जे चित्र दाखवण्यात आलं होतं साधारण तसंच चित्र दिसतंय. मार्केट पहा काय म्हणतंय. शेअर बाजार अगदी सुरुवातीच्या तासाभरात शेअर बाजाराचं जर चित्र पाहिलं तर निफ्टी आणि सेन्सेक्स दोन्ही कोसळलेले आहेत. निफ्टी जवळपास सहाशे अंकांनी कोसळला आहे, तर सेन्सेक्स हा जवळपास सतराशे ते अठराशे अंकांनी कोसळलेला आहे. त्यामुळे अपेक्षित असा रिझल्ट कदाचित न आल्यामुळे हे रिॲक्शन शेअर बाजारात.